हां, तुझे तुमचे नाव काय आहे?
हिरालाल हिरालाल नारायण सावळे.
सावडे.
मी तर स्वयंपाकाला आहे, पण आई सर्व करते, संपूर्ण शाळा करते.
हां, संपूर्ण गळते. आणि हा हा तुम्ही स्वयंपाक कसा करतात मग इथं?
स्वयंपाक म्हणजे आम्ही स्वयंपाक करतात नाही तर शितळं पडतात ते स्वयंपाकामध्ये, घाण वगैरे पाणी.
हां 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 संपूर्ण हा संपूर्ण रूम करतो का हा?
हा, सब संपूर्ण रूम करतो, ते पण करतं.
आणि असे हे तिसरीपर्यंत पूर्ण रूम करता मग
मुलांना बसायला जागा राहत नाही जडीमध्ये.
सर्व गोरगरिबांचे मुलं येतात इथं.
हा, सर्व मुलं येतात.
इसाळे गावातील जिल्हा परिषद शाळेत जिल्हा परिषद शिक्षक व पालक संघाचे अध्यक्ष राहुल कोडी आणि काही पालक यांनी माझ्याकडे अशी तक्रार केली की आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेंच्या पहिली ते तिसरीचे शाळेचे वर्ग गळत असून मुलांना त्या ठिकाणी बसायला जागा नाही. म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी पाहणी करायला गेलो असता त्याच्यापेक्षाही भयान परिस्थिती दिसून आली. पै ज्या ठिकाणी पोषण आहारचा स्वयंपाक केला जातो त्या ठिकाणी पाणी गळत होते. पहिला वर्ग, दुसरा वर्ग, तिसरा वर्गामध्ये बेंचवर मुलांना बसायला जागा नव्हती आणि जो ओटा होता शाळेचा तो पूर्ण ओला झालेला होता. या जिल्हा परिषद मराठी शाळा इसाळे येथे गोरगरीब दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांची मुलं शिकत असतात. या ठिकाणी एकशे पंचेचाळीस मुलांची संख्या असल्याचे शिंदे मुख्याध्यापक यांनी मला सांगितले. आणि त्यानंतर पोषण आहारमध्ये त्यांना खिचडीचे वाटप सुरू होतं. त्या ठिकाणी तपास केला असता ज्या ठिकाणी पोषण आहारची स्वयंपाकगृह आहे त्या ठिकाणी अक्षरशः त्या पातेलामध्ये पाणी गळताचं हिरालाल सावळे यांनी मला सांगितलं. त्यामुळे मी नंतर लगेच शिरपूरला जाऊन आज गट विकास अधिकारी, शिक्षण शिक्षण विस्तार अधिकारी यांना निवेदन देऊन तसेच जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी यांना मुख्याधिकारी यांना निवेदन पाठवलेले आहे. त्या निवेदनात आपण या आपल्या इसाळे गावातील शाळेच्या बाबतीत दहा मागण्यांची मागणी केलेली आहे. पहिली मागणी अशी आहे की ही शाळा जी गळते त्या गळते शाळेचे त्वरित बंदोबस्त करावा. ज्या ठेकेदाराने या शाळेचे बांधकाम केलेलं आहे त्याने पॅरापीट देखील बांधलेली नाही. म्हणजे जो काही बाहेरचा ठेकेदार येतो त्याला गावाशी काही घेणं देणं नसतं, त्याला ग्रामपंचायत जबाबदार असते. त्या पॅरापेट नाही, त्या शाळेला वरती चढायला जिना नाही. मी शिक्षकांना विचारले असता त्यांनी असं सांगितलं की ते चढायलाच जागा नाही तर मी काहीच करू शकत नाही, वरून कसं पाणी गळतं आणि काय गळतं त्याला पर्याय नाही. म्हणून ज्या ठेकेदाराने या एक ते तीन चौथी पाचवीच्या खोल्या बांधलेल्या आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा पोषण आहारसहित.
आणि दुसरी मागणी अशी केलेली की जसं या शाळा गळतात तशाच त्या शाळेला लागून, जिल्हा परिषदेच्या शाळेला लागून अंगणवाड्या, तीन अंगणवाड्या आहेत. एक अंगणवाडी क्रमांक एक त्याच्यात गेलो, तीसुद्धा गळत होती. आणि अंगणवाडी क्रमांक दोन त्याथे गेलो, तीसुद्धा गळत होती. म्हणजे त्यांच्या बांधकाम करणाऱ्या ठेकेदारांना असं काम केलं की त्या अक्षरशः मुलांना तिथं बसायला जागा नव्हती. अंगणवाडी दोनच्या सुपरवायझरनं सांगितलं की या ठिकाणी तीन आणि दोन एकत्र बसले जातात, त्याला लागून अंगणवाडी तीनचं काम चालू आहे. ते ते अंगणवाडीचं कामसुद्धा देखील स्लॅब टाकलेला आहे, भिंत्या बांधलेल्या आहे, पण दरवाजा खिडक्या नाहीत आणि खालच्या जे काही स्टाईल वगैरे बसवायची ती बसवलेली नाही, म्हणून ती अंगणवाडी तशीच पडलेली आहे. त्याच्यानंतर या मराठी शाळेमध्ये उत्तर दिशेला पूर्ण तार कंपाऊंड किंवा भिंताच्या कंपाऊंड नसल्यामुळे त्या अंगणवाडीत पत्ते खेळणारे पत्ते खेळतात, दारू पितात. अशी परिस्थिती सध्या या इसाडे शाळा, अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळेची झालेली आहे. म्हणून मला संताप येऊन मी लगेच दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी या मराठी शाळेत जर या शाळेतल्या गळती थांबली नाही, पाण्याची अंगणवाडीची गळती थांबली नाही, त्या ठिकाणी जो काही कंत्राटदार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, उत्तर दिशेकडील कंपाऊंडचे बांधकाम सुरू झालं नाही, त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने जी काही ट्यूबवेल केलेली आहे ती धोकेदायक आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना शॉक लागू शकतो. लहान लहान मुलं त्या ठिकाणी खेळण्यास, पाणी पिण्यास जात असतात. तेथील जी पाण्याची टाकी आहे तीसुद्धा नादुरुस्त झालेली आहे. या सर्व मागण्यांच्या दहा मागण्यांचे निवेदन आज आपण गटविकास अधिकारीला दिलेलं आहे आणि या दहा मागण्या घेऊन येणाऱ्या सात जुलै रोजी मी स्वतः बेमुदत उपोषणाला त्या जिल्हा परिषद मराठी शाळेच्या आवारात बसणार आहे. सर्व या एकशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांच्या पालकांना विनंती करतो की आपला पालक आपण एक धोकेदायक ठिकाणी पाठवतो. जी शाळा गळते, ज्याचा स्लॅब गळतो, वर्षानुवर्षापासून गळत आहे, अनेक तक्रारी, अनेक निवेदनं ग्रामपंचायतला, गटविकास अधिकारीला, अनेक तहसीलदार, प्रांतसाहेबांना मी दिलेली आहे, तरी त्याच्या आज पाहतो कोणतीही दखल गटविकास अधिकारी, पंचायत समिती असेल किंवा तहसीलदार असेल किंवा उपविभाग अधिकारी असेल किंवा ग्रामपंचायतने घेतलेली नाही. म्हणून हे टोकाचे पाऊल उचलावे लागत आहे. आणि या टोकाचे पाऊल उचलण्याचं कारण म्हणजे आज आपल्या गावातील गोरगरीब दारिद्र्यरेषेखालील मुलं त्या ठिकाणी लहान लहान मुलं जातात आणि ती शाळा जर पडली तर त्यांचा जीव धोक्यात आहे, त्यांना बसायला जागा नाही. अशी परिस्थिती निर्माण करणाऱ्या लोकांना कारवाई होणे गरजेचे असल्याकारणाने आणि त्याचा बंदोबस्त जर होत नसेल तर त्याला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. म्हणून मी आज रीतसर गट विकास अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, मुख्य अधिकारी, ग्रामसेवक ग्रामपंचायत इसाडे, थानेर पोलीस स्टेशनचे P P S I Shatrughan साहेब यांना निवेदन दिलेले आहे आणि येत्या सात तारखेपर्यंत योग्य तो कारवाई केली नाही तर सात सात दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी बेमुदत उपोषणाला मी बस बसणार आहे. म्हणून सर्व पालकांना मी विनंती करतो की त्यांनी या लढ्यात माझ्यासोबत राहावे अशी नम्र विनंती.